Hello friends, Hariom Baby studio या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी स्वागत करते. आणि हा आज आपल्याकडे आलेला आहे thirty days baby newborn baby boy हिंगोलीवरून. कारण ह्याचे जे पॅरेंट्स आहेत अश्विनी मॅम आणि पवन सर, ह्यांचं मॅटर्निटी शूट सुद्धा आपण केलं होतं आणि हे मॅटर्निटी शूट त्यांना आवडल्यामुळे ते परत त्यांचा न्यूबॉर्न बेबी बॉय घेऊन आज आपल्याकडे आलेले आहेत. आणि मॅमची चॉईस आहे की बेबी बॉस सेटअप, म्हणून मी बॉस बेबीसाठी त्याला व्हाईट आणि रॅप व्हाईट आणि ब्लॅक रॅप करून घेतलं आणि विथ टाय वगैरे. हा बघा किती सुंदर दिसतोय आपला बॉस बेबी. आणि ह्याला मी बॉस बेबीच्या चेअरमध्ये सेट करतेय. हा बघा, बॉस बेबींचा photoshoot आता सुरू झालेला आहे आणि खरंच हा बेबी खूप म्हणजे खूप सुंदर असं कोऑपरेट करत आहे आणि प्रत्येक व्हेरिएशन मध्ये ह्याचं photoshoot होत आहे. ओपन लॅपटॉप पकडून, परत लॅपटॉप क्लोज पकडून, असं सर्व व्हेरिएशन मध्ये सुंदर photoshoot करू देत आहे. न्यूबॉर्न बेबीचं जेव्हा शूट चालू होतं तेव्हा आम्हालाही खूप म्हणजे लवकर लवकर असं करून घ्यावं लागतो, कारण बेबीकडे लक्ष देऊन आणि जेवढं लवकर होईल तेवढं लवकर करून घ्यावं लागतं. कारण एकदा का बेबीज उठले तर परत मग ह्या अशा सुंदर पोज नाही भेटत, कारण मग त्यांचं इकडे तिकडे बघणं, मान हलवणं असं सगळं चालू होतं. आणि हा बघा किती सुंदर आता त्याने डॉलर्सची बॅग हातामध्ये पकडलेली आहे. जे बॉस बेबी थीमचे आपले व्हेरिएशन आहेत असं प्रत्येक व्हेरिएशन हा बेबी करू देत आहे आणि हा खूप ऍक्टिव्ह सुद्धा आहे बरं. बघा, स्पेक्टचा टच झाला झाला की लगेच त्यानं चुळबुळ केली. मग परत त्याला मी शांत करून सेट करून आपण हे photoshoot करून घेत आहोत. आणि हे बघा, स्पेक्टवाला वाटतोय ना रिअल बॉस बेबी. खरंच आपला हा लिटल छोटा छोटासा बॉस बेबीच आहे. आणि पहा, हे सर्व अशा photoshoot याचं चालू आहे. त्याचे फोटो सुद्धा मी नक्की शेअर करेल, कारण एवढे सुंदर फोटोज येतात, बापरे, खूप मस्त. आणि हे पहा, आता त्याच्या मम्मीला हा दुसरा सुद्धा स्पेक्ट आवडला होता, त्यामुळे आपण हा सुद्धा स्पेक्ट लावलेला आहे आणि खरंच तो त्याला खूप सुंदरही दिसत आहे. अशा प्रकारे ऑल व्हेरिएशन मध्ये आपलं बॉस बेबीचं photoshoot कंप्लीट झालं. आणि मग आता आपण लागलो तयारीला सेकंड सेटअपच्या. त्यांचं जे हे सेकंड सेटअप आहे त्यासाठी मी बेबी पिंक आणि बेबी पर्पल मध्ये असं ट्वाईस रॅप त्याला करत आहे. आणि हा बघा, झाला आपला बेबी रेडी photoshoot. आणि हे पर्पल हर्ट मध्ये खूप सिंपल, सोबर आणि खूप छोटंसं असं सेटअप आहे, पण सर्वांना खूप आवडतं. आणि हा बघा किती छान पोजेस देत आहे, फिंगर्स वगैरे. आणि आता देणार हातात टेडी पकडून. अशा सर्व पोज झाल्या ह्या सेटअपच्या सुद्धा. आणि असं बेबीचं दोन सेटअप मध्ये सुंदर असं photoshoot झालं. झाल्याच्या नंतर आपण विथ पॅरेंट्स त्यांचे फोटो घेतले बघा.
सर म्हणत होते की आता दोन रॅप झाले, थर्ड हा करू देईल का, आपण आहे त्याच रॅपमध्ये ह्याच्या मम्मी पप्पा सोबत करून घेऊ photoshoot. पण मी म्हटलं नाही, करेल तो कोऑपरेट आणि आपण असं मॅचिंग असं रॅप करून त्याचा photoshoot करून घेऊ. आणि हा मम्मी पप्पा सोबत खूप सुंदर असा photoshoot केला आणि बेबीनंही photoshoot होईपर्यंत छानसं कोऑपरेट केलं. आणि हे असं सुंदर सुंदर जे न्यूबॉर्न बेबीचे photoshoot आहेत आणि तुम्हाला photoshoot करायचं असेल किंवा हे सर्व photoshoot रोजचे पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा आमचा छोटासा न्यूबॉर्न, आजचा जो न्यूबॉर्न बेबी बॉय आहे तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे पहा, ह्यांचं सुंदर असं फॅमिली photoshoot चालू आहे. बेबी पण मम्मी पप्पा सोबत खूप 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 खुश आहे. आणि हे पहा किती छान कोऑपरेट करते. सुंदर सुंदर photoshoot झाल्याच्या नंतर आपण.